नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कालच मी व्हिडिओ पोस्ट केला होता. मराठी वाहन चालक संघटनेचे ॲडमिन आहेत सुनील गुजर आणि त्या मराठी वाहन चालक संघटनेमध्ये 2500 सभासद आहेत. त्यांची इथे मी कमेंट पण लावले. त्यांनी अशी विचारणा केली की सुट्टी घेतल्यानंतर मालक त्या सुट्ट्या कापेल का? म्हणजे काय मालक जे आहेत ना, तुमच्या 2-3 सुट्ट्या जर झाल्या महिन्यात, तर काय मालक आहेत ना, त्या सुट्ट्या कापत नाहीत, पण तुम्हाला सुट्टी पगार तरी देतात. काय मालक आहेत ना, त्या सुट्ट्या कापतात पण सुट्टी पगार तुम्हाला देतात. असं आहे. ते मालकांवर डिपेंड आहे की तुम्हाला ते कापायचेत का नाही का किंवा भरून द्यायचे का नाही. काय मालक चांगले असतात, सुट्टी जरी केलं का ना 2-3, तर ते कापत नाहीत, भरून देतात आणि त्याला सुट्टी पगार पण देतात, बोनस पण वेगळा देतात. कालच्या त्या व्हिडिओला त्या मालकाची गाडी त्यांनी ब्रिजवर सोडली आणि तो ड्रायव्हर निघून गेला. त्याच्यावर कमेंट केली एकाने की त्या मालकाला ब्रिजवरनं तसाच फेकायचा होता. अरे, त्यांनी आपल्याला नोकरी दिली आणि तसा तो सोडून गेला. तसा तो मालक काय बोलला की आता मी मराठी माणसाला ठेवणारच नाही. माझं पहिलं मत आहे, तुम्ही जिथेही कामाला जाणार ना, तिथे पहिलं तुम्ही विचारून घ्यायचं, ड्युटीचे किती तास, बोनस काय, पुन्हा सुट्टी पगार काय, ओव्हरटाईम काय, ह्या सगळ्या गोष्टी एकदाच बोलून घ्यायच्या. माझ्या काय मत आहे, बोलण्याची हिंमत ठेवा आणि बोललंच पाहिजे. आपण मेहनत करतो, ते का फुकट देणार नाहीत. ड्युटीचे किती तास, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी बोलणं गरजेचं आहे. बोलल्याशिवाय होत नाही. पण काय लोक काय करतात, नाही रे मी बोलतो. काही लोक बोलत नाहीत, कारण तो मालक कधी कधी फोनवर येतो, बडबड करत येतो, त्याच्या कामाचं टेन्शन असतं आणि त्या टेन्शन पायी तो ना ड्रायव्हर बिचारा तो कधी बोलत नाही. पण त्याचे परिणाम काय होतं, त्याच्या ड्रायव्हरची चिडचिड होते. सुट्टी पगार असो, बोनस असो, दुसरा दिवाळी बोनस असो, ओव्हरटाईमचे पैसे असो, अलाउन्स असो, सगळ्या गोष्टी विचारायच्या. बदली जरी गेलं ना, तर त्याला विचारायचं 8 तासाचे 1000, 1200 जे काय तुम्ही ठरवलंय ते. काय लोक असे म्हणतात, नाही हम 800 रुपये देते, हमको तो मालूम है दिनभर रहने का है. तसं नाही करायचं, पहिलं बोलून घ्यायचं. माझं काय मत आहे, संवाद साधल्यानी सगळ्या गोष्टीचा म्हणजे सगळ्या गोष्टी सुटतात. त्यामुळे संवाद साधणं खूप गरजेचं आहे आणि बोलण्याची हिंमत ठेवा. मालक असला तो काय कोण मोठा आहे, माणूसच आहे ना. पण बोलायची हिंमत ठेवा. बोलल्यानंतर मी 10 वेळा सांगतोय, बोलण्याची हिंमत ठेवली ना तर तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.